तुला पोरगी पटवायची आहे? तू पोरगी पटव. पोरगी पटली की तिचे लाड पुरवायला पैसे लागतील. बॉसचा चेला बन, बॉस पगार वाढवेल. तिच्यासाठी शॉपिंग कर, तिला फिरायला घेऊन जा. अजून वाटलं तर किडनी विकून तिच्यासाठी आयफोन घे, पण थांबू नको. राहायला घर लागेल, मग स्वतःचं घर घे. कुठं घ्यायचं कळत नाहीये? अरे मग मोशी मधील सर्वात लोकप्रिय प्रोजेक्ट ऐश्वर्यम अभिमान आहे ना. एक मुलगा झाला तर 1 BHK घे, दोन झाले तर 2 BHK घे आणि 12 झाले तर अख्खा फ्लोअर घे, पण थांबू नको. पैसे पुरत नसतील तरी घाबरू नको. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घे आणि 2.5 लाख रुपये वाचव. त्या 2.5 लाखात पोरांचं शिक्षण कर. शेजारी SNBP आहे, तिकडे टाक. त्यांचं स्ट्रेस घेऊ नको. तुझं आणि तुझ्या बायकोचं टेन्शन घे, तुमची पोटं सुटतील. इथं जिमला जा आणि सकाळी पोहायला जा. समोर डीमार्ट आहे, तिकडनं पौष्टिक किराणा भर, पण थांबू नको. बारीक झाल्यावर अभिमान वाटेल, मग अभिमानाने जग ऐश्वर्यम अभिमान मध्ये. आणि आता विचार काय करतोय? ही ऑफर लिमिटेड टाइम साठी आहे, म्हणून थांबू नको. आत्ताच तुझं घर बुक कर.